नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. नऊ डिसेंबरला मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आणि त्या प्रकरणात जे ज्यांनी ही हत्या केली त्यां त्यांचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असावा असा बीड जिल्ह्यातील सर्वांचा समज आहे. मात्र अजूनही ते काही स्पष्ट झालेलं नाही. कालपासून वाल्मिक कराड पोलीस कस्टडीत आहे आणि सी आय डी त्याची कसून चौकशी करत आहे. आणि वाल्मिक कराड चा मास्टर त्याचा आका कोण आहे हे कालच आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी एका <clears throat> Marathi वृत्तवाहिनीला दिलेल्या खास मुलाखतीत थेट विद्यमान मंत्री धनंजय मुंडे यांचंच नाव घेतलं आहे. आणि काल एक परत केज येथूनच अपहरणाची माजी सरपंचा माजी सरपंचाच्या अपहरणाची घटना घडली होती. त्यात अपहरणकर्त्यांनी त्यांना त्या सरपंचांना पाटोदा इथं डांबून ठेवलं होतं, पण तेथून या माजी सरपंचांना आपली सुटका करून घेतली. आणि या माजी सरपंच ज्ञानेश्वर इंगळे यानं आपण पंकजा मंत्री असलेल्या पंकजा मुंडेकडे निधी मागण्यासाठी चाललो होतो आणि या निधीसाठी जो काही पैसे द्यावे लागतात ते माझ्या जवळ होते आणि हे पैसे आणि माझा मोबाईलही या अपहरणकर्त्यांनी घेऊन गेलेले असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. या दोन्ही प्रकरणाचं प्रकरणामुळं मुंडे बंधू भगिनींचं नाव गोवलं जात आहे किंवा येत आहे. मग हे असं का घडतंय? तसं पन्नास वर वर्षाच्या आसपास वय असलेले धनंजय मुंडे की ज्यांना धनुभाऊ म्हणलं जातं, हे अगदी तरुण वयापासूनच राजकारणात आहे. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचं काही वर्षे उपाध्यक्षपद, त्यानंतर रा राष्ट्र राज्याचं अध्यक्षपद पण भूषवलं आहे. पंकजा मुंडे तशा काही राजकारणात पूर्वी सक्रिय नव्हत्या. मात्र ज्यावेळेस भारतीय जनता पक्षा पक्षाच्या दिल्लीतील नेत्यांनी पंकजा मुंडे यांचे वडील आणि धनंजय मुंडे यांचे चुलते गोपीनाथ मुंडे यांना लोकसभा निवडणूक लढवायला लावली आणि त्या त्या दरम्यान त्यानंतर लगेच हो होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी मग गोपीनाथ मुंडे यांनी धनंजय मुंडेला थोडं बाजूला करत परळी विधानसभे सभेमधून एकोण दोन हजार चौदा साली विधानसभेचं उमेदवारी पण दिली. पंकजा मुंडे यांना पंकुताई म्हणून ओळखलं जातं आणि पंकुताई त्या निवडणुकीत धन धनंजय पंकजा मुंडेंना उमेदवारी दिल्यामुळं साहजिकच राजकारणात सक्रिय असलेले धनंजय मुंडे नाराज झाले आणि त्यांनी चुलत्यासह पक्षाशी फारकत घेतली. ते राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला आणि त्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत पंकजा मुंडे विजयी झाल्या आणि धनंजय मुंडे यांचा पराभव झाला होता. आणि त्यावेळेसपासून ह्या सख्या चुलत भाऊ बहिणीत कटुता निर्माण झाली. पुढं दो पंकजा मुंडे त्यावेळेसच्या <clears throat> Devendra Fadnavis यांच्या मंत्रिमंडळात स त्यांचा समावेश झाला, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं होतं. तर इकडं राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय मुंडे यांचंही पुनर्वसन केलं, त्यांना विना विधान परिषदेवर घेतलं आणि थेट विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपदाची माळ त्यांच्या गळ्यात घातली. त्यामुळं त्यावेळेसपासून सतत ह्या दोघात खटके उडत होते आणि जिल्ह्यात पण अगदी दोघाच्या समर्थकामध्ये टोकाचा असा विरोध दिसून येत होता. पुढं चालून धनंजय मुंडे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव केला. त्या त्यानंतर महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये धनंजय मुंडेही कॅबिनेट मंत्री झाले. तर इकडं पंकजा मुंडे यांचा विजनवास त्यांना सहन करावा लागतो. दरम्यान पंकजा मुंडे यांनी धाकट्या बहीण यांना खासदारकीची भाजपकडून उमेदवारी मिळा मिळवली आणि खासदारकीला त्यांच्या त्या भगिनी विजयी झाल्या होत्या. मग पुढं अनेक असेही आले, पण मग पंकजा मुंडेंचं भाजपनं पुनर्वसन केलं नाही. पुढं दोन हजार तेवीसच्या आसपास राष्ट्रवादीत फूट पडली. अजित पवारांसोबत धनंजय मुंडे गेले आणि त्यां अजित पवारांचा पक्षही महायुतीच्या एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात सहभागी झाला आणि धनंजय मुंडे परत कॅबिनेट मंत्री झाले. त्यानंतर या दोन बहीण भावंडात हळूहळू सलोखा निर्माण होत चालला आणि अगदी या विधानसभेला तर तो घट्ट असंच झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दोघांनी एकत्र येऊन प्रचार केला तरीही पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला होता. पुढं दोन हजारच्या चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत परळी मतदारसंघाची उमेदवारी धनंजय मुंडे यांनाच मिळाली. धनंजय मुंडे हे तेथून विजयी झाले आणि आता महायुतीच्या सरकारमध्ये हे हे दोन दोन्ही सख्खे चुलत भाऊ बहीण देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आहे. साहजिकच त्यामुळं ते एक महाराष्ट्रातला हा पहिलाच प्रसंग असावा की चुलत भाऊ बहीण मंत्रिमंडळात सहभागी आहेत असं दिसतं. यानंतर बीड जिल्ह्यातील अनेकांच्या पोटात या दोघांचं एकोपा पोटशूळ निर्माण करणार ठरू लागलाय की काय असंच दिसतंय. आणि या पोटशुळापोटीच मग संतोष देशमुख यांची हत्या असो किंवा काल ज्ञानेश्वर इंगळे यांचं अपहरण असो, यात या दोघा भावांचं नाव त्यांचे विरोधक सारखं घेत आहेत. यात प्रामुख्यानं आहेत ते सुरेश धस. सुरेश धसांनी तर पंकजा मुंडेंनी विधानसभा निवडणुकीत आपल्याच नव्हे तर इतर चार उमेदवाराविरोधातही प्रचार केला होता असा आरोप केला आहे. आपण पंकजा मुंडे यांचं सत्कार करणार नाही, त्यांचं अभिनंदन पण करणार नाही, अशी टोकाची त्यांची भूमिका होती आणि आहे. मग हे का घडतंय? खरंच ह्या दोन्ही भावंडांनी एकत्र येऊ नये म्हणून कोण कोणाचे खास विशेष प्रयत्न सुरू आहेत की काय असं शंका वाटण्यास वाव आहे. आणि त्यामुळंच मग या दोघांचीही नावं या दोन घटनेत घेतली जात आहेत. मग यामागं कोण आहे का मोठं कोणाचं तर हे षडयंत्र चालू आहे हे आता लोकांनीही जाणून घ्यावं लागेल. राजकीय विश्लेषकांनी यात लक्ष घालून खरं काय आहे हे तपासावं लागेल आणि मग हे कुठपर्यंत असं असं यांची नावं घेऊन यांना बदनाम केलं जाणार याचंही कुठंतरी गांभीर्यानं विचार करावा लागेल. हे तस तसे फार हे आहेत असं म्हण म्हणणं पण चुकीचं आहे. हेही ह्यांचे जे समर्थक आहेत त्यांना अशा त्यांच्या त्या त्यां जे अपप प्रवृत्तीचे प्र समर्थक आहेत त्यांना ते पाठिंबा देत आहेत किंवा त्यांचं त्यांच्या अशा याला कुठंतरी ते पाठीशी घालत असं आहेत म्हणूनच त्यांचं नाव येत आहे. हेही तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.